जयभिम, जय बुद्धाय. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो तुम्ही सर्व चांगले स्वस्थ आणि मस्त असाल मित्रांनो. चला बघा, मी आज तुम्हाला एक दाखवतोय, माझा हा पहिला ब्लॉग व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, हे आमचं नेपानगर शहर बघा किती उंच, मी उंच टेकडावरून बघतोय. हे आमचं नेपानगर शहर आहे आणि मी आलेलो आहे आमचं करुणा बुद्धविहार नेपानगर या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. चला म्हणलं आज तथागताचा आशीर्वाद घेऊया. नवीन भंतीजी आले त्यांचा आशीर्वाद घेतो यासाठी आलेलो आहे मित्रांनो. आज वर्षावास चालू आहे इथे आमच्या इथे, तर भंतीजी आलेले आहे मित्रांनो. हे बघा, हे आमचं नेपानगर शहरचं आमचं बुद्धविहार आहेत. आणि बघा उंच टेकडावरून बघा आमचं बुद्धविहारावरून आमचं नेपानगर शहर किती सुंदर दिसते बघा, किती खाली जबरदस्त दिसते मित्रांनो. स्वागत आहे मित्रांनो. चला चला आपण एंट्री करूया बुद्धविहारमध्ये मित्रांनो. हे आमचं गेट आहे आमच्या बुद्धविहारचं. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, आमचं हे गेट आहे, आमचं हे बुद्धविहारचं गेट असतं असतं आमच्या मी लावलेलं असते. हे बघा आमचं समोर बघा किती छान असं वातावरण आहे आमच्या बुद्धविहारचं बघा. हे बघा मित्रांनो, किती मोठं प्रांगण आहे आमच्या बुद्धविहारचं, जबरदस्त असं हे मोठं प्रांगण आहे. हे कमीत कमी आमचं 1 एकरामध्ये आमचं बुद्धविहार बनलेलं आहे मित्रांनो. आमच्या नेपानगरचं बुद्धविहार मित्रांनो खूप रम्य स्थळी बनलेलं आहे. म्हणजे इथून पूर्ण शहराचा आम्हाला बघायला मिळते, पूर्ण शहराचा नजारा इथून भेटतो मित्रांनो. असं आमचं हे नेपानगर सिटीचं हे बुद्धविहार आहे आमचं. जयभिम, जय बुद्धा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. कसे आहे बघा, हे बघा आमचं बुद्धविहार. काय मित्रांनो, सर्वांचं झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे झालं काय सर्वांना व्यवस्थित? हे बघा मित्रांनो, हे आमचं करुणा बुद्धविहार, आमचं बुद्धविहार आमचं आलेलं आहे. खूप छान असं आमचं सुसज्जित असं बुद्धविहार बनवलेलं आहे मित्रांनो. आणि हे बघा, हे आमच्या भंतीजीचे रूम्स आहेत. भंतीजी वर्षावासला आले त्यांचे रूम्स इथं बनलेले आहे. आणि सध्या गेट बंद आहे, बुद्धविहारचं गेट बंद केलेलं आहे त्यांनी. दिवसा सकाळी पूजा वगैरे हे झाले, प्रवचन झालं की बंद होते. आणि बघा मित्रांनो, हे आमच्या बुद्धविहारचं मी तुम्हाला तिघी चारी बाजूने दाखवले बुद्धविहारच्या आमच्या. बघा मित्रांनो, आमच्या बुद्धविहारचं हे आहे मेन. हा बघा किती उंच उंच टेकडावर आमचं बुद्धविहार बनलेलं आहे मित्रांनो. बघा, हे बघा, हे आमचं नेपानगर शहर बघा, इथून किती छान दिसतं बघा. खूप छोटे छोटे मोठे हे दिसतात आमच्या नेपानगर. बघा किती खाली आहे बघा, आणि आम्ही उंच टेकडावर आमचं बुद्धविहार बनलेलं आहे. आणि हे आमच्या बुद्धविहारचं मेन हे आहे. इथं आमची बुद्धमूर्ती आहे आतमध्ये, या इथं बनवलेलं आहे. आणि हा सभागृह आहे आपलं प्रार्थना वगैरे घ्यायसाठी. असं मित्रांनो आमचं बुद्धविहार आहे नेपानगरचं. कसं वाटलं तुम्हाला नक्की मला मेसेज करून सांगायचं मित्रांनो. तथागत भगवान बुद्धांचे दर्शन नाही झाले मला, कारण गेट बंद असल्यामुळे संस्थेचे लोक बंद करून घेतात 10-11 वाजता, कारण अमानवीय तत्व येऊन सरी काही नुकसान न करत, त्यामुळे ते बंद केले जाते गेट. हे बघा मित्रांनो, आपले एक आपले झेंडे बघा कसे छान हवेमध्ये उंच असल्यामुळे लहरात आहे बघा. हे बघा, हे आपला धम्म फ्लॅग आहे. इथं आपला बाबासाहेबांचा फ्लॅग बघा किती छान असे आमच्या बुद्धविहारला हे फ्लॅग दिलेले आहेत. आणि बघा हे आमचं बुद्धविहार बघा मित्रांनो, कसे छान आणि व्यवस्थित दिसतंय, बिलकुल टाकाटाक रम्य असं स्थळ आहे मित्रांनो, रमणीय असं स्थळ आहे बघा. आणि आपला पंचतत्व झेंडा वगैरे. आणि बघा मित्रांनो, आमच्याकडे हिरवळ किती छान असते बघा. आमच्या नेपानगर शहरामध्ये मित्रांनो तुम्हाला झाडं झुडपं वगैरे खूप जबरदस्त दिसतंय, कारण हा पूर्ण जंगलाचा एरिया होता आधी. हे बघा, हे आमचं बुद्धविहार रमणीय असं स्थळ आहे मित्रांनो. इथं कमीत कमी तुम्ही 2 ते 3 हजार लोकांची इथं व्यवस्था करू शकतो आपण. इथं कोणी आले तर इथं बसायला, उठायला आणि काही प्रोग्राम इथं करतात मित्रांनो. भरपूर इथं प्रोग्राम होतात इथं. हे आमचं करुणा बुद्धविहार. तर चला मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग व्हिडिओ ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला, जय भीम, जय बुद्धाय, जय.